ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत कल्याण लोकसभेमधील कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात मतदार जनजागृतीसाठी अभिनव संकल्पांचा वापर करत विविध जनजागृतीपर स्वीप कार्यक्रमांची अंमलबजावणी ठिकठिकाणी होतीये. याच अनुषंगाने कल्याण पूर्वच्या मतदार जनजागृती पथकातील महापालिकेचे शिक्षणाधिकारी तथा नोडल अधिकारी विजय सरकटे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आय प्रभाग क्षेत्र कार्यालयाजवळील नानासाहेब धर्माधिकारी उद्यान येथे सकाळी मॉर्निंग वॉकला येणाऱ्या नागरिकांना मतदानाचं महत्त्व पटवून देण्यात येऊन मतदान करण्याबाबत जनजागृती करण्यात आली आहे. या ठिकाणी ध्वनिक्षेपकामार्फत मतदार जनजागृतीपर गीत गाऊन लोकांना मोठ्या प्रमाणावर मतदान करण्यासाठी आवाहन करण्यात आलंय. त्याचबरोबर राजेश्वरी पार्क सोसायटी, मलंग रोड येथील सोसायटीमधील सभासद यांच्यासमोर मतदान जनजागृतीचा कार्यक्रम सादर करण्यात आला. सोसायटीमधील उपस्थित नागरिकांना मतदानाचं महत्त्व पटवून देण्यात येऊन मतदानाची शपथ घेण्यात आली आहे. या सोसायटीमध्ये देखील ध्वनिक्षेपकामार्फत मतदान जनजागृतीपर गीत वाजवून उपस्थित नागरिकांना मोठ्या प्रमाणावर मतदान करण्यासाठी आवाहन करण्यात आलंय. तसेच अशोकनगर वालधुनी येथे ईद या सणाचं औचित्य साधून अन्सार शेख यांच्या दर्गा शेजारी मतदान जनजागृतीचा कार्यक्रम घेण्यात आलाय. यावेळी ध्वनिक्षेपकाद्वारे मतदान जनजागृतीपर गीत वाजवून उपस्थित नागरिकांना मतदानाचं महत्त्व पटवून देत मोठ्या प्रमाणावर मतदान करण्यासाठी आवाहन करण्यात आलंय. तसेच उपस्थितांसमवेत मतदानाची शपथ घेण्यात आली आहे. यावेळी स्वीप पथकातील प्रणव देसाई, समाधान मोरे, विलास नंदनवार, राजेश वेलेकर, भारती दगळे व इतर कर्मचारी वर्ग उपस्थित होता. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.